बाई मी हुकले, बाई मी चुकले, या मोबाईलच्या नादात गुंतले, या मोबाईलच्या नादात गुंतले. अर्जंट काम होतं गेलं विसरून, अर्जंट काम होतं गेलं विसरून, व्हॉट्सॲपमध्ये मी गेले रमून, व्हॉट्सॲपमध्ये मी गेले रमून. बाई मी हुकले, बाई मी चुकले, या मोबाईलच्या नादात गुंतले, या मोबाईलच्या नादात गुंतले. मोबाईल बाई मी बसले धरून, मोबाईल बाई मी बसले धरून, गॅसवरी दूध ठेवलं गेलं ते जळून, गॅसवरचं दूध होतं गेलं ते जळून. बाई मी हुकले, बाई मी चुकले, या मोबाईलच्या नादात गुंतले, या मोबाईलच्या नादात गुंतले. मुलांचा अभ्यास घ्यायला नाही मला ध्यान, मुलांचा अभ्यास घ्यायला नाही मला ध्यान, मोबाईल हाती घेतल्यावर नाही वेळेचं भान, मोबाईल हाती घेतल्यावर नाही वेळेचं भान. बाई मी हुकले, बाई मी चुकले, या मोबाईलच्या नादात गुंतले, या मोबाईलच्या नादात गुंतले. यूट्यूब पाहता पाहता झाला मला वेळ, यूट्यूब पाहता पाहता झाला मला वेळ, नवरा आला ड्युटीहून नाही स्वयंपाकाचा मेळ, नवरा आला ड्युटीहून नाही स्वयंपाकाचा मेळ. बाई मी हुकले, बाई मी चुकले, या मोबाईलच्या नादात गुंतले, या मोबाईलच्या नादात गुंतले. मोबाईलचं मला बाई लागल वेड, मोबाईलचं मला बाई लागल वेड, नवऱ्याला म्हणते थांबा जरा थोडं, नवऱ्याला म्हणते थांबा जरा थोडं. बाई मी हुकले, बाई मी चुकले, या मोबाईलच्या नादात गुंतले, या मोबाईलच्या नादात गुंतले. मोबाईल पाहता पाहता गेले माझे डोळे, मोबाईल पाहता पाहता गेले माझे डोळे, डॉक्टर म्हणतात झाले तुम्ही आंधळे, डॉक्टर म्हणतात झाले तुम्ही आंधळे. बाई मी हुकले, बाई मी चुकले, या मोबाईलच्या नादात गुंतले, या मोबाईलच्या नादात गुंतले.
दासी प्रेमा म्हणे आहे काळाची गरज, दासी प्रेमा म्हणे आहे काळाची गरज. एवढं ऐरी नका जाऊ मोबाईल जवळ, एवढं ऐरी नका जाऊ मोबाईल जवळ. बाई मी हुकले, बाई मी चुकले, या मोबाईलच्या नादात गुंतले, या मोबाईलच्या नादात गुंतले, या मोबाईलच्या नादात गुंतले. माझं हे भजन कसं वाटलं तर मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा. जय श्रीकृष्ण, जय विठ्ठल.